So hey guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Karishma R Jadhav YouTube चॅनलवर.
तुम्हाला सगळ्यात पहिले नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. आणि नवीन वर्षाचा आज आहे माझा
वाढदिवस. तर करिश्माचा वाढदिवस पण आहे आणि आज आम्ही वाढदिवसानिमित्त एक घरामध्ये पूजा म्हणजे पूजा ठेवलेली आहे.
म्हणजे आज नवीन वर्षाच्या आमच्या घरामध्ये आलेल्या आहेत मूर्ती, गौतम बुद्धांची मूर्ती आम्ही मागवलेल्या आहेत. औरंगाबादवरून आलेल्या आहेत त्या, 2 दिवस झाले आले आहेत. तर आम्ही विचार केला की नवीन वर्ष येत आहे आणि माझा वाढदिवस पण आहे, त्याच्यामुळे आम्ही आज 1 जानेवारीला आम्ही ते मूर्तीची स्थापना ठेवलेली आहे. तर आम्ही अजून ते पॅकिंगच आहे, तर तुम्हाला मी दाखवते की कशा मूर्ती आल्यात. चला आपण खोलून बघू. काय बोलता का राज?
औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरहून आलेले आहेत.
हां.
या बघू.
या दाखवते तुम्हाला.
खालती घेऊन खोला.
खाली काय झालं?
मी खाली घेतो. पहिले आम्ही यांना खोलून घेतो.
आताच खोलायचे बाबा. बाबा, आवाज कमी करा ना.
तुमच्या इकडं चालू काय?
हा.
किती पॅक करून दिलात, बापरे. मस्त आहेत ना, मोठे आहेत.
केवढे लांब येतात ना म्हणून.
छान आहेत बघा ना, मोठे मोठे आहेत, मस्त.
कोणाला घेणार आहे?
बघा, दिसतंय बरोबर? एकदम भारी.
आणि दोन मस्त फुलदाणं सुद्धा आलेलं आहे त्याच्यासोबत.
नाही नाही, आता उद्या येणार कोणी माणसं नव्हती भेटल्यावर.
हो.
मस्त गरम गरम दूध तपलेलं आहे. आम्ही हे दूध चुलीवर तपवलेलं आहे, एकदम छान तपलेलं आहे.
चुलीवर
आता याच्यात काय करते मम्मी?
आता याच्यात तडका देते.
शेवाळ्या भाजल्या का?
शेवळ्या भाजून घेतले.
शेवाळ्या मस्त भाजून घेतलेल्या आहेत. किती पॅकेट टाकलेस?
दोन.
दोन टाकले ना? हा, ठीक आहे. बघा, मी चार आणलेले पण तिने दोनच टाकले. बोलली दोनच बस झाले.
दोन टाकले, सगळं तेच लागेल ना मग.
हे काजू बदाम टाकते
आता हे काजू बदाम टाकीते.
आणि खोबरं.
आणि खोबरं, खोबऱ्याच्या पण विलायची पण आहे का?
इलायची. तर बघू आपण मस्त. बस झाले का ग एवढे शेवाळ?
बस बस बस. आता हे थोडं भाजून घेतलंय मी. आता हे काजू बदाम हे थोडं तडका देते याला, परत त्याच्यात टाकते आणि मग याच्यामध्ये तडक्यामध्ये टाकते खीरमध्ये असं.
ओके.
आता याच्यात आम्ही टाकली आहे विलायची आणि काजू बदाम. लावली गरम गरम. मी टाकत आहे खोबरं. खोबरं टाकते थोडं. तर बघा, अशा प्रकारे खीर बनवत आहे मी. हे खोबरं घेतलं टाकून याच्यामध्ये. तूप आहे हे. हे तुपामध्ये भाजून घेतले सगळं. आणि याच्यामध्ये टाकली साखर, त्याच्यामध्ये टाकली 1 किलो साखर टाकली. आणि आता हे काजू बदाम, विलायची आणि शेवाया. ते साबुदाणा भिजत घालायचा होता रात्री, पण आम्हाला लक्षात नाही राहिलं. <laughs> बोललं बोललं निघून गेलं. झाला बरोबर. गॅस कमी बघ. हा, गॅस कमीच असते, जास्त नाही. तर मस्त याचा सुगंध एकदम छानच आहे. तर बघ, आता हे याच्यामध्ये टाकून घ्यायचं परत एकदा आणि मग नंतर त्याच्यात तडका द्यायचा.
ओके. एक मिनिट बाळा.
ओके, तर बघा, हा झाला झाला तडका. आता हे परत हे गॅसवर ठेवायचं धीरे धीरे. आता हे चुलीवर दूध तपून घेतलेलं आहे. आता हे तडका दिल्याच्या नंतर परत हे चुलीवर ठेवायचं त्याच्यावर गॅसवर आणि कमी गॅसवर एकदम मग त्याला चव येते. तर बघा, ही झालेली आहे खीर. सकाळचं दूध तापायला लावलं होतं चुलीवर. आज आम्ही चूल मांडली दरवाजामध्ये. <laughs> चूल पण दाखवा.
त्या दोन पिशाने पटकन
तर आता हे परत गॅस आता हे चुलीवर ठेवायचा, याच्यावर गॅसवर. ही होस्तोर हे अशीच होऊ द्यायची कमी गॅसवर.
आता आम्ही चाललो आहे तयारी करायला.
तोपर्यंत हे होतं बाजूला.
हा, तर हे आता ना शिजून शिजून घट्ट होती. दोन दोन पाकिट टाकले शेवळ्याची.
दीड टाकलंच ना?
त्याची नवीन वर्षाची सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम. कारण आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आली होती करिश्माला काल, तर आज आम्हाला स्थापना करायची होती, याच्यामुळे आम्हाला स्थापना, हा.
स्थापना करायची
तर आम्हाला पूजा करायची होती, तर आम्हाला जाणं नाही झालं भीमा कोरेगावला, याच्यामुळे आम्ही आज गेलो नाहीये.
कारण की आजचा चांगला दिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही बोललो आजच आम्ही स्थापना पण करून घेतो.
हा. आज आणि करिश्माचा आमच्या बर्थडे बी आहे आज, त्याच्यामुळे आम्ही सगळे सगळे घरीच राहिलो, आमची फॅमिली, आम्ही नाही गेलो.
तर आम्ही आता मूर्त्या ओपन केलेल्या आहेत, खोललेल्या आहेत. आता आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे पूजेची. आता आम्ही थोड्याच वेळात वंदना घेणार आहेत. आणि काय बोलतात तुम्ही सर्वजण नवीन वर्षाची?
हार्दिक हार्दिक सर्वांना.
आणि हॅपी बर्थडे पण आहे आज रात्री.
Thank you.
Happy birthday Karishma.
Thank you. तर आज हे दोघी पण घरी राहिलेले आहेत आणि मला शिवानीने खूप हेल्प केली, शिमरनने पण केली.
आणि मी सजवलं.
नाही, हिने सजवलं सजवलं आणि कामामध्ये हिने केली आणि हे दोघी पण केले. हा, हिने खीर बनवली, ते विसरली. खीर हिने बनवलेली आहे आणि मामीने सुद्धा मला मम्मीने.
हे ना माझी कोणी? हिनी.
मम्मीने खीर बनवली. आता आपण मम्मी दाखवलं त्याला. तर खीर पण खाऊन बघूया, मस्त टेस्टी तर झालेलीच आहे. परीने.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
ठेवलं.
तिथं बसलीस म्हणून तसं झालं.
तर आज माझा बर्थडे आहे, त्याच्यामुळे मनीषाने मला हे बघा केक आणलेला आहे सोबतच. तिला मी पूजेला बोलवलं तर thank you Manisha.
Welcome.
काय असं नसं हिच्या बरोबर लक्षात राहतं.
माझी बेस्ट फ्रेंड आहे महिन्या अगोदर.
पहिला फर्स्ट केक मनीषाकडून आलेला. हो, अजून मी आणलेलंच नाही.
कारण की तिची खूप लाडाची बहीण आहे आणि फ्रेंड पण तेवढीच आहे त्यामुळे.
आणि हा, दोन मुलं आलेत ना.
हा, मिस्टर.
चला आपण आता थोड्या वेळाने भेटू.
तिचा मुलगा बी आलाय बघा.
घासले की
कधीची वाट बघायला माहितीये का आम्ही तुमची?
हा का?
मग.
Happy birthday, dear Behna. Happy birthday to you. Hello. हा बोल. Best friend. आणि वहिनी वहिनी. रात्रीपासून त्याची तयारी असते. घे, घे. घे पिल्लू. वाटा, वाटा.
जोरात मला आवाज नाही आला.
बघा खीर किती छान बनवली आहे. आता सर्वांना मी खीर देत आहे. एंजल पहिलेच ग्लास घेऊन उभे आहे.
हे बघा सांची.
आता वाटायला गॅस.
वाटायला लागली.
हो.
तर आता आपली झालेली आहे वंदना.
आता ह्यो चम्मच नसतोय, दुसरा चम्मच.
दोन चमचे या सर्वांना. बाकीचे आलेले नाही तर त्यांनी मला फोन केलेला की ती येत आहेत. तर जसे ते लोक आले की त्यांना पण आपण खीर वाटूया. सर्वजण कामामध्ये आहेत, कोण कोण तर सर्वजण निघत आहेत. शिवान, तुला आवडली का ग खीर? तर आम्ही तुम्हाला आता सध्या यांची पिढी दाखवत आहे. बघा कोण कशा आहेत. तर बोला बरी.
ही माझी मम्मी, ही माझी मम्मी.
आणि ही माझी मम्मी.
ही माझी मम्मी.
<laughs>
बघा, आमच्या पाच पिढ्या इथे सध्या मोजवते.
हे आमच्या सगळ्या आजी आमची हा तिसरी पिढी आमच्या आजीने पाहिली, चित्रून पाहिली, चित्रून.
हिची आजी ही, माझी आजी ती आणि हिची आजी ती.
हा.
बघा सगळे आपले.
सर्वजण म्हणजे आता सोबतच आहेत, चांगले आहेत, चांगले सुखरूप राहा.
तुमचा आशीर्वाद आहे.
नवीन वर्षाची तुला काय म्हणायचं, काय म्हणायचं मला?
तुम्हाला पण नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
म्हणजे कोणती दसवी ग यांची?
पाचवी.
यांची
पाचवी ना.
हे कितीच्या असते? सरळ बोलतोय.
तिसरी लाग अगं हे आई.
पहिली.
पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी ग बाई, पाचवी.
दुसरी,
पाचवी पिढी आमची.
पाचवी पिढी बाप.
पाचवी पिढी आहे.
पाचवी.
आता म्हणजे परीचं एकदा लग्न झालं की मग आता सहा होतील. परी गेली पळून.
एक पिढी, दोन पिढ्या, तीन पिढी
हा ना, हा ना, आणि ती परी एक.
तिसरी पिढी,
चौथी पिढी.
तीन झाल्या, तीन.
चौथी पिढी.
मेन तुम्ही एक, मग त्या दोन आणि ते एक, ह्या एक, तीन.
मेन हे आई आहे.
हा.
हे बघ, एक पिढी, हा, दोन पिढ्या
हा. हा,
हा.
आणि तीन.
हा.
तीन पिढी म्हणले मी.
पिढी अजून
ही आई हिच्या.
हे बघा काही, जय भीम सर्वांना. की मला ना आज बुद्धविहार आणलं होतं, माझ्या माहेरी गेले होते मी तेव्हा ते त्याच्यावाले आले होते बुद्धमूर्त्या घेऊन सनी औरंगाबादची, तर मी त्यांच्याकडनं घेतलेल्या आहे. पण आता बुद्धविहार घेतलं होतं आणि दोन मूर्त्या घेतल्या होत्या, तर माझी कमी होती कशाची, हातीची आणि ताट नव्हतं आणलं मी, तर मी आता ताट पण मागवलं. आणि हे बघा
हत्ती मागवलेले आहेत.
हत्ती पण मागवलेले आहेत.
माझ्या मूर्तीसोबत तिचे हत्ती सुद्धा आलेले आहेत. आणि मला पण आता हत्ती घ्यायची आहेत, मला खूप आवडले, मी पण घेणार आहे.
तर बघा वाव, खूप छान आहेत.
ते आलेले आहे आणि याचं वजन पण भरपूर वजन आहे, खूप छान. आणि एक ताट आलेलं आहे.
5-5 किलोची तरी असते ना ग?
तर एवढीच कमी आहे, हेच घ्यायचं बाकी माझं.
हा.
हत्ती आणि मम्मीचं तर झालं पूर्ण ना.
हा, मग तरी माझं भिक्षुपात्र राहिलं माझं, ते राहिले आणि फुलदाऱ्या राहिल्या, तर ते पण मी आणत.
भिक्षुपात्र.
पण आता माझ्या हाती आले तर मी लय खुश झाले एकदम. <laughs> एकदम भारी वाटलं मला.
डोसा खायला. डोसा खायला आमच्या पप्पा बोलले होते ना.
तर गाई सकाळी मी एक केक कापलेला आहे, पण आता माझा राहिलेला आहे. सिद्धांनी आणि संचीने मला केक आणलेला आहे, तर आता आपण तो कटिंग करणार आहे. आणि हा जो ड्रेस आहे हा मला सिद्धांनी माझ्या बर्थडेला गिफ्ट केलेला आहे आणि सांचीने सुद्धा.
आणि
आणि दोघांनी माझ्यासाठी एक छोटासा केक पण काल बनवला होता. कालपासून दोघं जण म्हणजे असं बर्थडेच्या तयारीमध्ये आहेत. तर तुम्हाला माझा ड्रेस कसा वाटला ते सुद्धा सांगा. केक.